दृश्यम सिनेमातल्या त्या सीनसारखं हे एक सीन आहे गुजरातमधलं. पण या घटनेचं कनेक्शन महाराष्ट्राशी आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेशी आहे. गेल्या बारा दिवसांपासून बेपत्ता असलेले शिंदे सेनेचे पदाधिकारी अशोक धोडी यांचा मृतदेह आणि त्यांची कार शोधण्यात अखेर पालघर पोलिसांना यश आलंय. एवढंच नाही तर त्यांच्या खुनाचं धक्कादायक कारण सुद्धा समोर आलंय. वीस जानेवारी रोजी घरी परतत असताना अशोक धोडी यांचं झाई बोरगाव इथल्या घाटातून अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. धोडी यांचा मृतदेह कारसह गुजरातमधल्या सारिग्राम इथल्या एका बंद दगडखाणीतल्या चाळीस फूट खोल पाण्यात सापडलाय. पालघर पोलिसांनी गुजरात पोलिसांच्या सहाय्याने या खाणीतील पाण्यात मोठं लोहचुंबक दोरीला बांधून सोडलं. पंचेचाळीस फूट खोलवर या चुंबकामुळे कार शोधण्यात यश आलंय. कार बाहेर काढल्यानंतर अशोक धोडी यांचा मृतदेह डिक्कीमध्ये आढळला. या प्रकरणात चार आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे, पण मुख्य आरोपीसह आणखी दोघं फरार आहेत. दारू तस्करीमध्ये अडचण ठरत असल्याने अशोक धोडी यांच्या भावानेच त्यांच्या साथीदारांच्या मदतीने हत्या केल्याचं उघड झालंय. मुख्य आरोपी अविनाश धोडी हा यापूर्वीच तपासासाठी पोलीस स्टेशनमध्ये आला होता, पण पोलिसांना चकवा देऊन तो तिथूनच फरार झाला. त्याच्या मागावर सध्या पोलीस असून त्याचे आणखीही इतर साथीदार गुजरात आणि राजस्थानमध्ये पळून गेल्याचा संशय आहे. दरम्यान धोडी यांच्या मुलाने आपल्या काकावर गंभीर आरोप करत कारवाईची मागणी केली आहे.
खूप तुम्ही अ, पालघर एस पी बाळासाहेब पाटील, तुम्ही आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. L C B crime branch team यांनी पण खूप आम्हाला सपोर्ट केलेला आहे. आणि जे आरोपी भेटलेले आहे आणि जी मीडिया आहे ती पण तुमच्या तुमच्यामुळे आज आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे. मीडिया मीडिया तुमच्यामुळे आम्हाला खूप खूप सहकार्य झालेलं आहे. आज तुम्ही नसले असते आम्हाला न्याय भेटला नसता असं आम आम्हाला वाटते. आणि जे बाकीचे आरोपी आहेत, पकडलेले आहेत, त्यांना जे अ, माझ्या वडिलांचा जसा प्राण घेतलेला आहे तेवढा ते लोकांना टॉर्चर करायला पाहिजे. फॅमिली टॉर्चर त्यांना करा, कारण की अ, हे व- वडिलांची माझी अ, एवढी वाईट अ, हे घेतले ना, प्राण घेतले, मला एवढं वाईट वाटायला लागले ना,
एकच मिनटं बाईट घेतो.
आज मीडियाच्या समोर उभं राहायचं मला होत नाही.
अविनाश धोडी हा फरार आहे आणि त्याच्या बाबतीत काय म्हणायचं?
अविनाश धोडी फरार आहे, त्याला अ, त्याच्या बायकोला अटक करावी ही माझी मांग आहे. आणि दुसरी मांग म्हणजे कसं, बाकीचे जे आरोपी आहेत ते लोकांना चालता येत नाही एवढं टॉ- टॉर्चर करा आणि एवढे मारा. Crime branch L C B तुम्हाला सांगतोय, प्लीज आम्हाला न्याय पुढे पण द्या,
bye bite घेतोय बाईट. बाईट घेतोय बाईट.
आरोपींना कशाची शिक्षा मिळावी तुम्ही मागणी करत आहे?
फाशीची सजा मिळावी, नाहीतर काय अ, अ, पुढे जाऊन सर्व गावाला धोका आहे, पालघर जिल्ह्याला पण धोका आहे. असे एवढे प्लॅनिंग न करणं म्हणजे खायची गोष्ट नाही आहे. सर्व सी सी टी व्ही ते लोकांनी चुकवलेले आहेत. ही तर आपली एल सी बी टीम चांगली होती म्हणून हे लोकांनी शोध लावला, नाहीतर शोध एक एक साधारण माणूस म्हणजे शोध लावून शकला नसता. त्याच्या फॅमिलीचा कोणी मेंबर असला ना, कोणी पण साधारण माणूस असेल, हे तर काय आमचे वडील शिंदे गटात शिंदे गटाचे संघटक होते म्हणून त्यांचा शोध लागला, नाहीतर त्यांचा शोध लागू शकला नसता. कारण की एक साधारण माणसाचा शोध लागणे म्हणजे खायची गोष्ट नाही आहे. कारण की आम्ही एफ आय आर टाकायला गेलेले संशयित लोकांचे, तेव्हा पण एफ आय आर ते संशयित लोकांचे नावेसुद्धा नाही घेतलेली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे हे सर्व मिळून आलं असतं अगोदर, पण एन सी आर पण एन सी आर घेतली, नंतर F I R F I R दाखल केली घे घेतलेली नाही घेतलेली नव्हती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अविनाश रमण धोडी याला लवकरात लवकर अटक करा, नाहीतर मग तो हा हजर नाही होईल. त्याच्या बायकोला अटक करा, नाहीतर तो हजर नाही होईल.
फरार आरोपी अविनाश धोडी याच्यावर यापूर्वीच देखील अनेक गुन्हे दाखल होते. दारू तस्करीत माहीर असलेल्या अविनाश धोडी याला पोलिसांच्या तपासाचे अनेक कंगोरे माहिती असल्याने पोलिसांना चकवा देण्यासाठी त्याने अपहरण आणि हत्या करताना मोठी खबरदारी बाळगली असं सांगितलं जात आहे. पण तरीही तोच मुख्य सूत्रधार असल्याचे अनेक पुरावे पोलिसांनी तपासात उघड केलेत. असं असलं तरी फरार आरोपी अविनाश धोडी आणि त्याचे आणखी साथीदार यांना शोधण्यात पोलिसांना किती वेळ लागतो ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पालघरहून राहुल पाटील, लोकमत डॉट कॉम.